Audio Jungle.
नमस्कार जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीलाच तुम्ही डेमो बघितले आहे किंवा स्क्रीनवर बघत असाल. आता अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल, खूप सोपं असणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करणं विसरू नका. तर व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तर आता बघा व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला करायचं काय, या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेट आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. सोबतच व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे त्याची पण लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे. आणि तिथून जर काही डाउनलोड करण्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल टेलिग्राम जॉईन करायचं आहे, तिथं पण आपण डेली मटेरियल आता देत असतो. ओके, त्यामुळे टेलिग्राम नक्की जॉईन करून घ्या. काही प्रॉब्लेम येत असेल इंस्टाला मेसेज करायचा आहे, तिथं पण 100% रिप्लाय देत असतो आपण. ओके, तर आता बघा व्हिडिओ बनवण्यासाठी या दोन प्रिसेटला इनपुट करून घ्यायचं आहे आपल्या अलाइट मोशनमध्ये. त्यानंतर भावनो आता आपल्याला करायचं काय, सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही बीटमार्कला ओपन करायचं आहे. ज्या बघू शकता ज्यावेळेस तुम्ही बीटमार्कला ओपन कराल त्यावेळेस काय अशा पद्धतीचे या ठिकाणी मी ऑलरेडी तुम्हाला खूप सारे इमेजेस या ठिकाणी ॲड करून दिलेले असणार आहे भावनो. ठीक आहे, तर बघू शकता खूप भारी आपले या ठिकाणी दिसत आहे. ओके, अशा पद्धतीचे इमेजेस आपले असणार आहे. तर आता आपल्याला करायचं काय, जस्ट तुम्हाला हे इमेजेस नको असेल, तुमच्या स्वतःचे ॲड करायचे असेल किंवा दुसऱ्या कुठल्या मॉडेलचे ॲड करायचे असेल तर काय करू शकता, तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट अशा पद्धतीने इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कलर अँड फिलचं ऑप्शन आहे, यावर क्लिक करून या स्टारवरती किंवा नावावरती क्लिक करा. त्यानंतर भावनो तुम्हाला तुमच्या फोनच्या गॅलरीतून जो इमेज हवा आहे तो इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. वरती बघू शकता प्लसचं बटन दिले, यावर क्लिक करायचं आहे. इमेज आपल्या या ठिकाणी चेंज होऊन गेलेला आहे भावनो. ठीक आहे, सेम अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणचे सर्व इमेजेस चेंज करून घ्यायचे आहे जर तुम्हाला घ्यायचे असेल तर. ओके, त्यानंतर या जागचे तुम्हाला पण दोन मी ॲड करून दिलेले असणार आहे, तुम्ही या जागचे पण चेंज करून घेऊ शकता. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर बरोबर आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे, म्हणजेच आपल्याला 7:21पर्यंत यायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये क्लिक करायचं आहे आणि इथून जे इमेजेस हवा आहे तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला पुढच्या बीटवर जायचं आहे, या बाणवरती क्लिक करून इथून अशा पद्धतीने इमेजेसला वाढून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्हाला हवा असेल तर अशा छोटा प्रोजेक्ट आपण लहान करून घ्यायचा आहे आणि इथून आता अशा पद्धतीने शेवटपर्यंत इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, जर इमेजेस आपल्या फुल स्क्रीनमध्ये नसेल तर आपल्याला करायचं काय, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, सॉरी इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरियावर आपल्याला एक वेळेस क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता आपला इमेज या ठिकाणी फिल कंपोजिशन झालेला आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला इमेजेस करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, खूप सोपा असणारा काय विषय नाही. अशा पद्धतीने आता तुम्ही शेवटपर्यंत ॲड करून घ्या. आता मी काय तुम्हाला यार शेवटपर्यंत ॲड करून दाखवत नाही, बट तुम्हाला अशा पद्धतीने शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला करायचं काय, आता इमेजेस तुम्ही शेवटपर्यंत ॲड केल्याच्या नंतर सरळ आपल्याला बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचा आहे. जे काय आपण सेक इफेक्ट दिला असणार आहे त्याला तुम्हाला ओपन करायचं आहे आणि यामध्ये आल्याच्या नंतर बघू शकता खालच्या बाजूला मी तुम्हाला एक इमेज ॲड करून दिला, त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथून सरळ बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आता पुन्हा एक वेळेस आपल्याला ओपन करायचं आहे आणि ओपन केल्याच्या नंतर भावनो पुढे यायचं आहे तुम्हाला आणि पुढे आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, पेस्ट इफेक्ट. ओके, तर बस तुम्हाला अशा पद्धतीने हे जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला खूप भारी या ठिकाणी अशा पद्धतीने इफेक्ट आपला या आजचा असणार आहे म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला बघू शकता एक नंबर असा इफेक्ट आपण आज तयार केलेला आहे. तर खूप विषय हार्ड आपला इफेक्ट पण आजचा झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत हे जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावना पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे आणि वरच्या बाजूला बघू शकता मी तुम्हाला 3 CC preset दिले असणार आहे, तिन्ही सिलेक्ट करायचं आहे. इथून आपल्याला कॉपी 3 लेअर करून घ्यायचं आहे आणि इथून बॅक येऊन पुन्हा एक वेळेस आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. सुरुवातीलाच येऊन आपल्याला पेस्ट 3 लेअर करून घ्यायचं आहे. शेवटला जायचं आहे, तिन्ही प्रिसेटला तुम्हाला अशा पद्धतीने शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता वाढून घेतल्याच्या नंतर इमेज आपल्या व्हिडिओला एक बॉर्डर लावून टाकायचा आहे. त्यासाठी प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, खालचं रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीच टू कंपोज एरिया करायचा आहे, कलर अँड लाईटमध्ये फीलमध्ये जायचं आहे, इथून कलर नोन करायचा आहे, बॅक यायचं आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्टॉक अनेबल करायचा आहे, स्टॉकचा कलर व्हाईट ठेवून घ्यायचा आहे, स्टॉकला थोडंसं अशा पद्धतीने वाढून घ्यायचं, आपला बॉर्डर लागून जाईल. त्यानंतर लास्टला येऊन याची पण साईज अशा पद्धतीने वाढून घ्यायची. त्यानंतर मी जे तुम्हाला PNG दिली असेल तो PNG इथे ॲड करायची आहे आणि तुमचा लोगो ॲड करून व्हिडिओला सेव्ह करायचा आहे. त्यासाठी जस्ट एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज इथून 720 ठेवायची आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह करू शकता. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल तर एक लाईक झालंच पाहिजे भावनो. ओके.